तर हाय हॅलो सर्वांना. तर इथे मला गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे माझी सकाळी सकाळी टिफिनची घाई चाललेली. तर इथे मी अंड्यापासून टिक्की बनवणार आहे आणि आपल्याला आज टिफिनसाठी फ्लावरची भाजी बनवायची आहे. तर इथं मी एक साईडला अंडे उकडायला टाकून दिले आणि फ्लावर साफ करून घेतला. तर फ्लावरची आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे आणि अंड्याची टिक्की यासाठी बनवते मी सकाळी सकाळी की माझं बाळ पण खातं आणि त्याच्या पप्पांना आणि त्याच्या नानांना पण टिफिनला द्यायला होते त्याच्यासाठी. तर इथे आता मी फ्लावर व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि तोपर्यंत अंडे उकडले. इकडे एक पाणी तापलेलं. दोघांचा पण सकाळी टायमिंग एकच असतो, त्याच्यामुळे काही गडबड माझ्या पाठीमागे खूप असते. आणि मी तुम्हाला ब्लॉगमध्ये मॅक्सीवरच जास्त दिसते, तर काही हरकत नाही. माझा मुलगा छोटा असल्यामुळे माझी सध्या म्हणजे कपडे वगैरे घालण्याची पद्धत थोडीशी चेंज झालेली आहे, पण काही हरकत नाही. आपण इथून पुढे व्यवस्थित जे मी व्यवस्थित राहत जाईन असं सांगते मी सगळ्यांना. तर इथे सकाळी सकाळी मला उठलं का पहिले किचनमध्ये घुसावं लागतं. तर इथेच माझं सर्व फ्लावर साफ करून झाला आहे. आणि फ्लावर म्हणजे मी फक्त त्या तेलामध्ये आपले जे घरातले मसाले असतात ते सर्व टाकते. लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी देऊन अशीच आम्हाला भाजी आवडते. मला तर त्याच्यामध्ये लिंबू पिळून पण आवडते, पण माझ्या मिस्टरांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी माझ्यासाठी नंतर पिळते. पण जर ही भाजी बनवताना जर तुम्ही त्याच्यामध्ये जर लिंबू पिळलं तर अजून छान लागते ही भाजी. आणि ह्या भाजीसाठी आपण जेवढे मसाले वापरू तेवढं मस्त आहे. हिरव्या मिरचीमध्ये नाही बनवत आम्ही ही भाजी. घरामधले जे काही सर्व मसाले असतील, जेवढे लालवाले मिरची पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जर चिकन मसाला असेल तो, मालवणी मसाला, हळद, मीठ सर्व टाकून आपल्याला व्यवस्थित बनवायची. आणि ही फक्त वाफेवरती शिजू द्यायची, याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर इथं अंडे उकडलेले आणि आज मला उठायला लेट झाल्यामुळे मला पण निघायचं होतं गावी जाण्यासाठी, त्याच्यामुळे मी फक्त 2 भाकरी बनवल्या पटकन दोघांसाठी, नाहीतर मग टिफिनला चपातीच बनवली जाते आमच्या घरी. तर मी पटकन 2 भाकरी करून घेतल्या. तर बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू.
तर आता इथे माझ्या भाकरी वगैरे सर्व बनवून झाल्यात. तर मी हे जे अंडे उकडलेले ते अंडे व्यवस्थित सर्व मी किसून घेणार आहे छोट्या किसणीने. आता परत पाणी तापायला ठेवले तोपर्यंत मी इथं कांदे कापून घेतले, 2 कांदे. त्याच्यानंतर घरातले सर्व मसाले, हळद, मीठ, चिकन मसाला, थोडंसं बेसन पीठ टाकलं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आणि आता हे मी व्यवस्थित मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे 5-10 मिनटं. आता जास्त मला गडबड आहे त्याच्यामुळे मी काय एवढा टाईम नाही बघितला. 5-10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवायचे, म्हणजे मग भरपूर मस्त होतात क्रिस्पी क्रिस्पी. तर इथं आता माझी भाजी झालेली, तर भाजी मी उतरवली.
आणि दुसरीकडे तवा ठेवला. हे टिक्के तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, तव्यामध्ये पण छान होतात. तर इथे आता थोडीशी कोथिंबीर कापून टाकते मी वरतून. तर एकीकडे चहा ठेवायची तयारी चालली माझी, कारण एक जण पहिला जातो, अर्धा तासमध्ये टाईम असतो मला दुसरं पाणी तापवण्यासाठी, तोपर्यंत मी चहा ठेवला. पटकन चहाला एक उकळी काढून घेतली, दूध टाकलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर दुसरीकडे तव्यामध्ये तेल टाकून ह्या टिक्क्या मी पटापट बनवते आणि बाजूला काढते, कारण गडबड झालेली खूप, मला पण आंघोळ करून निघायचं होतं. तर इथे एक टिफिनच्या 4-5 टिक्क्या रेडी झाल्या, तर मी तो टिफिन भरायला घेतला. तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट करताय पण माझे सबस्क्रायबर वाढत नाही, तर प्लीज माझे सबस्क्रायबर वाढवू द्या. प्लीज सपोर्ट करा मला. तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा सबस्क्राईब करण्यासाठी, खूप हेल्प होईल मला. त्याच्यानंतर इथं आता मी भाजी काय आज थोडी तिकडे फॅनखालीच डब्बा नेऊन ठेवला, तिकडे थंड झाला तो डब्बा. I think बंद केला मी डब्बा, तो उघडा नाहीच ठेवला. कारण मला आज म्हणजे मी काय करते, बनवली ना भाजी टिफिन भरून यांचे फॅनखाली ठेवते थोडा वेळ. पण आज खूप गडबड होती, त्यांना पण उशीर झालेला जायला, त्यांच्यामुळे त्यांना पितळीमध्ये चहा दिला प्यायला. पितळी म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा प्लेटला. तर इथे आता मी परत पाणी ठेवून दिलं आणि रुद्रांसाठी आता मी 2 टिक्क्या काढून घेतला आणि आता त्याला भरवायला चालले, तो उठलेला आहे. इथं मी टिक्क्या बनवल्या, चहा बनवला आहे. त्याच्यानंतर इकडे फ्लावरची भाजी बनवली, भाकरी बनवली. माझ्या मिस्टरांचा डब्बा भरायचा अजून बाकी होता, तर तो मी भरला, माझं आवरलं. त्याच्यानंतर मी बस स्टँडला निघून गेले. इथं बस येत नव्हती आमची, काहीतरी झालेलं, बस ड्रायव्हर आजारी होता, त्याच्यामुळे हा त्याच्या पप्पांना एवढा मारत होता की का बरं नाही बस येत, मला का बरं नाही तुम्ही बसून देत. त्याला बोललं ना the wheels on the bus go, त्याला खूप मज्जा येते. तरी गावाकडं करवंद आले तर आम्ही पोचलो दुपारी. नंतर थोडं व्हिडिओ शूट केला मी, थोडे करवंद काढून आणले, त्यांना मीठ लावलं आणि ते खाल्ले, मस्त वाटलं एकदम. त्याच्यानंतर आम्हाला विकण्यासाठी वांगे तोडायचे होते, तर आम्ही वांगे तोडायला गेलो. आता हे व्हिडिओमध्ये खूप कमी वांगे दिसत आहे, पण भरपूर एकदम मोठी परात भरलेली. आणि हे आमचे वांग्याचे झाडं आहेत. मी हा व्हिडिओ ना वांगे तोडून झाल्यानंतर घेतला, माझ्या लक्षात नव्हतं शूट करायचं. मी गेले, तोडून आले वांगे. आणि हे बघा एक वांग, याच्यापेक्षा मोठे मोठे वांगे लागलेत.
खूप मोठे मोठे वांगे आहेत. आता हे पिवळं झालं, हे बियांसाठी काढून ठेवले जातील वांगे असे. अजून पण फुलं येत आहेत त्यांना, म्हणजे अजून भरपूर वांगे येणार आहे. तर आमचं काहींना माहीत असेल, काहींना माहीत नाही, आमचं किराणा मालाचं दुकान आहे. हे आमचं शेताकडचं घर आहे. आम्ही आता शेताकडे राहतो उन्हाळ्यामध्ये थोडे दिवस. तर इथून भाजीपाला तोडून आम्ही खाली विकण्यासाठी देतो. मिरच्या पण तोडलेल्या आम्ही, पालक पण तोडलेली आणि वांगे पण. ह्या तीन गोष्टी विकायला आम्ही खाली पाठवून दिलेल्या. तर हे आमचे आंब्याचे झाड आहेत. ह्यावर्षी आंबे अजिबात लागले नाही, त्यांना बारच नाही आला. जो मोहर बोलतात तो आला नाही. काही हरकत नाही, पुढच्या वर्षी नक्की येतील, कारण ह्या झाडांना आता 2 वर्ष झाले. आणि हे बघा इकडे किती वांगे पिवळे पडलेत. हे झाडांना पाणी जात नाही तिथपर्यंत, त्याच्यामुळं नाही जाणार. त्याच्यानंतर मी पालक तोडायला गेले, तर तिथं मला हे भुईमुगाची शेंगांची एक टहाळा भेटला. त्याला एवढा शेंगा होता, पूर्ण प्लेट भरली. त्यानंतर मी थोड्या लाल मिरच्या आणल्या, टोमॅटो भेटले थोडे, ते पण आणले. घर सारवलं. त्याच्यानंतर <laughs> गावी घर सारवावं लागतं. आणि ठेचा बनवला आंब्याचा आणि खाल्ला मस्त. त्याच्यानंतर 5-6 वाजलेले, देवाची पूजा केली. तर हा येऊन बसला इथं घंटी वाजवत, किती वेळ बसलेला. त्याचं ते खेळून झाल्यानंतर त्याने आजीला बॉल टाकायला लावला आणि स्वतः बॅटिंग करत बसला. हे आमचं शेताकडचं घर आहे आणि शेताकडं आम्ही आता जिकडं राहायला जाईल तिकडं आम्ही देव आमच्यासोबत घेऊन जातो. तर हे देव सगळ्यांच्या घरामध्ये असतात. आता ही बॅटिंग चालू झाली याची. हे आमचं घर आहे शेताकडचं. होईल आता याचं काम चालू करणार आहे पावसाळ्यामध्ये. प्लास्टर, फरशी वगैरे सर्व बसवायचं याला. याच्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मी एक वीक थांबले तिकडे गावाकडे, पण एवढं काही शूट नाही केलं. हा जुन्या काळातला शेवया बनवायचा सोऱ्या आहे. ही जी चावी आहे ही फिरवावी लागते, लगेच निघतो. याला एक फळीचा आधार असतो मधी, दोन्ही साईडकडून दोघंजणं बसावं लागतं आणि याला फळीवरती असं अडकावं लागतं. ही माझ्या नंदेची मुलगी आहे. तर हे मी असे तीन आम्ही हे गव्हाचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये रवा, म्हणजे जर 1 किलो गव्हाच्या पिठाला आम्ही पावशेर पावशेर रवा टाकून ते मळून ठेवलेले, 2-3 तास भिजत ठेवलेले. आम्ही जेवलो. त्याच्यानंतर मग हे करायला घेतलं. आणि त्याच दिवशी आम्ही उडीद आणि मुगाचे पापड पण बनवले, जे की मी तुम्हाला मागच्या वर्षी ती रेसिपी शेअर केली आहे तुमच्यासोबत, तुम्ही नक्की बघा. खूप छान लागतात हे पापड. उडीद आणि पापडाचे सॉरी, उडीद आणि मुगाच्या पिठाचे डाळीचे हे पापड असतात. त्याच्यामध्ये आपण सेम प्रमाणात डाळी घ्यायच्यात, थोडंसं वरती खाली असेल प्रमाण तरी चालेल. जर 1 किलो उडीदाची डाळ घेतली तर 0.75 किलो तुम्ही मुगाची डाळ टाकायची आहे. ती दळून आणायची व्यवस्थित आणि मग तो व्हिडिओ आहे तो तुम्ही डिटेलमध्ये, तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी सांगेलच तुम्हाला. सेम हॉटेलसारखे पापड होतात. आता मी बनवलेत पापड पण शेअर नाही केले तुमच्यासोबत. आणि हे अशा शेवया केल्या जातात. एक जण ते पीठ आतमध्ये ढकलण्यासाठी थांबतो आणि दुसरा हवा आल्यानंतर त्या ज्या शेवया सुकतात ते काढण्यासाठी वरती एक जण ती चक्री असते ते फिरवण्यासाठी असते. हा सोहऱ्या आत्ता भेटत नाही विकत, पण हा जुना खूप जणांकडे आहे, आमच्याकडे पण आहे हा गावी. आणि या शेवया एवढ्या भारी लागतात. त्याच्यानंतर ज्या दिवशी शेवया बनवल्या त्या दिवशी मला कौल चिकन आणि बिर्याणी बनवायची होती. तर मी हे काम करता करता ते काम पण करत होते. त्याच्यानंतर मी थोडे दिवस राहून मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर ही माझी एक झटपट अंडा घोटाळ्याची रेसिपी आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर हे मी जे साधं अंडं आहे हळद मिठातलं, हे रुद्रांसाठी बनवले पहिलं. त्याचं अंडं बनवून झाल्यानंतर मग आमच्यासाठी भाजी बनवली आहे. ही खूप सोपी रेसिपी आहे जी मी पुढे भाजी तुम्हाला दाखवणार आहे ती पण एवढी छान लागते, एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा. कधी स्वयंपाक बनवायचा कंटाळा आले असेल तर तुम्ही ही अंड्याची जी भाजी आहे ती नक्की ट्राय करा. तर इथे याचं ऑमलेट बनवून झालं आहे. तर आता मी भाजीच्या तयारीसाठी आपल्याला काय काय लागेल, कांदा कापून घ्यायचा एकदम बारीक, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची, घरातले जे काय मसाले असतील जगभराचे ते सगळे घ्या. त्याच्यानंतर मग थोडंसं तेल टाकायचं आहे, कांदा टाकायचा आणि कांदा याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. टोमॅटो नाही परतलं तरी चालेल जास्त, पण कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता टाका, लसूण अद्रकची पेस्ट टाका, सर्व मसाले टाका आणि मीठ टाकून ते पाणी उकळी येऊ द्या त्या पाण्याला. तर आता हे परतले व्यवस्थित, थोडंसं मीठ टाकले मी व्यवस्थित अजून परतण्यासाठी. नंतर सर्व मसाले टाकलेत मी घरातले. आणि आता आपल्याकडं मसाल्यांची ऑर्डर घेतली जाईल. जर कुणाला मसाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करा. माझ्या व्हॉट्सअपला पण मी ठेवलेलं, तर जे कोणी ओळखीचे असेल ते मला सांगा तुम्हाला मसाला हवा असेल तर. आणि हा जो मी ना घरामध्ये बनवून ठेवलेला हा मसाला आहे, काळा मसाला जो आपण चिकनच्या भाजीला टाकतो, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर व्यवस्थित ते भाजून वगैरे त्याचा मसाला मी डब्बाभर बनवून ठेवते, कारण मला आठवडाभरासाठी लागतो हा मसाला टिफिनसाठी वगैरे सकाळी. तर आता मी मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यात पाणी टाकले आणि व्यवस्थित उकळी येऊ देणार आहे. आपली तुम्हाला जेवढा रस्सा पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी एवढं बनवलं, एवढं बास होतं, 3-4 जणांना एवढी भाजी बास होते. तर याच्यामध्ये आता मी 3-4 अंडे उकळी आल्यानंतर फोडून टाकणार आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही अंडे फोडून टाकता तेव्हा तुमचा गॅस एकदम फुल स्पीडमध्ये पाहिजे, कारण जे तुम्ही अंडे टाकणार आहे ते एका जागीच असे व्यवस्थित मस्त, आता मी दाखवते तुम्हाला ते पुढे कसे दिसतात ते तसे राहिले पाहिजे. तर आता इथे मी 4 अंडे घेतले. आता हे फटाफट फटाफट फोडायचे उकळीमध्ये. आणि असेच तुम्ही सेम काय बोलतात त्याला, बोंबल्याची पण तुम्ही अशी भाजी बनवू शकता, कालवण असं बनवू शकता, खूप छान लागते. मी आता तुम्हाला सुक्या मच्छीचे काही व्हिडिओज पोस्ट करेल, नक्की बघा. खूप डिमांड आली मला, म्हणजे मला पर्सनली पण खूप माझ्या मैत्रिणींनी सांगितले की सुक्या भाजीची जी रेसिपी म्हणजे जी सुकी मच्छी असते त्याची रेसिपी तू शूट कर, टाक ब्लॉग त्याचे, चालेल, काय हरकत नाही, आपण करूया ते पण शूट. तर इथं अंडे फोडून टाकले. अंडे फोडल्यानंतर मी कोथिंबीर टाकते. आणि मग मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितले की भाजी शिजायच्या 5-10 मिनटं आधी तुम्ही कोथिंबीर टाकायची. तुम्हाला टाकायची नको, भाजी शिजल्यावरती पण टाका. थोडीशी कोथिंबीर तुम्ही तेलामध्ये पण टाका आणि त्या भाजीची टेस्ट बघा, खूप छान लागते. तर आता इथं माझी भाजी रेडी होत आली आहे. बारीक गॅसवरती ठेवलेला मी. त्याच्यानंतर थोडा वेळ आपल्याला बारीक गॅसवरती पण ठेवायची ही भाजी. तर इथं आता फायनली रेडी आहे भाजी. इकडं तोपर्यंत मी कोशिंबीर बनवून घेतली. कोशिंबीर उन्हाळ्यामध्ये सर्वांनी खा, कोशिंबीर खाणं खूप फायदेशीर आहे. आम्ही डेली कोशिंबीर खातो. त्याच्यानंतर जेवलो आम्ही. त्याच्यानंतर बाय.